धपाधप मार.
नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी.
नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. विद्यासागर दादा, आपण कुठून आहात? दादा, आम्ही बीडवरून आहेत. तुम्ही कुठून आहेत? नमस्कार दादासाहेब दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. असे हो.
कसे आहात? त्यांना.
कसे आहात बोलायचं होतं का दादा? आम्ही मस्त आहेत, मजेत. तुम्ही कसे आहात? पाऊस आहे का तुमच्याकडे? विद्यासागर दादा, आम्ही लातूर. हो का दादा, लातूरवरून आहेत का? आम्ही बीडवरून आहेत. पाऊस आहे का दादा तिकडे? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पावसामुळे आज आमची लाईट नाही. आशिष दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सुग्रीव दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. हाय. विद्यासागर दादा म्हणतात पाऊस रोज पडत आहे भरपूर, आमच्याकडे नदी नाल्या गच्च भरून वाहत आहे. हो का दादा, इकडे पण तसंच आहे, पण चालू आहे पाऊस, आज दुपारपासून चालू आहे. काल पण आला होता. गणेश दादा हाय, नमस्कार. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा मंडळी. 11 जण शिशीवर आहेत आणि लाईक एकच आहे फक्त. आज पावसामुळे आमची लाईट नाही. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जेवण झाले का सगळ्यांचे? सुग्रीव दादा म्हणतात आता पाऊस चालू आहे. हो का दादा, कुठून आहेत तुम्ही? मराठी फौजी नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. जेवला का? हो दादा, जेवलो तर आम्ही. तुम्ही जेवलात का?
जे कोणी नाही लाईव्हला नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. बीडमधून सिंग सुग्रीव दादा म्हणतात बीडमधून. हो का दादा? कुठला तालुका आहे? मराठी फौजी दादा म्हणतात हो. हो का दादा? मी सांगली. हो का दादा? धन्यवाद, सांगलीवरून लाईव्ह बघतात. लाईक करा सगळ्यांनी लाईव्हला. सांगलीला आहे का दादा पाऊस? सुग्रीव दादा म्हणतात वडवणी. हो का दादा? माजलगाव जवळ आहे ना वडवणी. मराठी फौजी दादा म्हणतात आत्ता काश्मीरमध्ये आहे. हो का दादा? तिकडे आहे का तुमची ड्युटी? अमोल दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून. लाईक दिलं ताई 3 नंबर. धन्यवाद दादा. जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का जेवण? मी शेतकरी कन्या. मनीषा ताई नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. हाय ताई, जेवण झालं का मनीषा ताई तुमचं? बघा ना, आज आमची लाईट नाही पावसामुळं. झालं का जेवण? मनीषा ताई म्हणतात हो ताई, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद ताई. मनीषा ताई, पाऊस आहे का तिकडे? टॉर्च कमी झाला का? आज पाऊस होता का? हो ना ताई, पाऊस चालूच आहे. दुपारी सकाळी नसतो, सकाळी आभाळ ते असतं, दुपारी थोडा वेळ 2-3 तास ऊन पडतं, परत चालू होतो. आता चालूच आहे पाऊस. हो का? जेवण करायचे म्हणतात का आता? अमोल दादा म्हणतात सही आहे ताई. हो का दादा? मनीषा ताई म्हणतात अमोल दादा नमस्कार. अमोल दादा नमस्कार म्हणतात मनीषा ताई. अमोल दादा म्हणतात भाऊजी राम राम.
राम राम अमोल दादा. झालं का जेवण तुमचं?
मनीषा ताई, तुमच्याकडे आहे का पाऊस? लाईव्ह चालू केले नाही का मनीषा ताई आणखी?
चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मंडळी. मनीषा ताई म्हणतात मग ताई झाली का दसऱ्याची साफसफाई? हो ताई चालूच आहे, झालं होत आहे, उद्या होऊन जाईन पूर्ण. आता झालेत कपडे ते पण धुतलेत भरपूर आज. मोठाले कपडे धुवून टाकलेत आज रजई आणि ते. थोडेसे ओले आहेत बाकी सकाळी 6:30लाच धुतले होते कपडे, त्यामुळे ऊन पडल्यामुळे घेतलेत वाळून. आज नव्हता ताई, आता संध्याकाळी काय माहीत काय करतो. हो का ताई, आमच्याकडे तर भरपूर 4 वाजताच भरपूर मोठा पाऊस झालाय. आता पण येतोय. तुमची दिसली म्हणून आले लगेच लाईव्हला. हो का, केली आज लवकरच चालू. बघा ना लाईट पण नाही. आमचा असंच आहे, थोडा पाऊस आला की लगेच लाईट जाते. धन्यवाद लाईव्हला आलात, सपोर्ट केला मनीषा ताई, खूप छान वाटलं. चला मंडळी लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईव्हला नवीन असाल तर अगदी मनापासून स्वागत आहे आपलं. कोंडाजी दादा स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून. कुठून कुठून कोंडाजी दादा म्हणतात कुठून कुठून खोटं बोलायचं नाही आणि खरं सांगायचं नाही. दादा आम्ही बीडवरून आहेत, तुम्ही कुठून आहेत दादा? मनीषाताई म्हणतात दादा नमस्कार. राहुल दादा स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. कशा आहेत ताई? मी मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात? जेवण झालं का तुमचं?